पुण्यातून एक अतिशय भयंकर घटना समोर आली आहे. भल्या पहाटे पहाटे नेहमीप्रमाणे संगीता बाळासाहेब कांबळे या कामावर निघालेल्या होत्या. पुढे आपल्यासोबत असं घडणार आहे याची पुसटशी कल्पना देखील त्यांना नव्हती. ते जात असताना सकाळचे बरोबर सात वाजले असता पुढे काय घडले पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. संगीता बाळासाहेब कांबळे वय वर्ष सदोतीस असे मयत महिलेचे नाव आहे. ही घटना अशी की पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संगीता कांबळे ह्या वाघोलीमध्ये कामाला होत्या. दररोजप्रमाणे थेऊर येथील घरून त्या निघाल्या होत्या. मंगळवारी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास आवाळी फाटा येथे आल्यानंतर आल्या असता त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत त्या जमिनीवर पडल्या. त्याचवेळी पाठीमागून आलेले वाहन त्यांच्या अंगावरून गेल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. तर दुचाकीवरील त्यांचा मुलगा आर्यनला किरकोळ दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान त्यांच्या पश्चात सासूपती, एक मुलगा, एक मुलगी, दीर, जाऊ असा मोठा परिवार आहे.